प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. रात्र झाली तरी मुक्ता घरी आलेली नसते, त्यामुळे घरातील सर्वजण काळजीत पडतात. इंद्रा मात्र मुक्तावर खूप चिडलेली असते. ती सतत म्हणत असते की तिच्यामुळे माझ्या मैत्रिणी उपाशी घरी निघून गेल्या. त्यावर बापू तिला समजवतात आणि थोडा वेळ शांत राहा असं सांगतात. मात्र त्यानंतर ते म्हणतात की मुक्ता कोणत्या प्रॉब्लेममध्ये तर नसेल ना? आणि ते ऐकून सई घाबरते. ती सागरला विचारते की पप्पा प्रॉब्लेममध्ये म्हणजे काल जसा प्रॉब्लेम झाला होता तसा का? आणि सईचं ते बोलणं ऐकून बापूंना आणि इंद्राला धक्का बसतो. ते आश्चर्याने सागरकडे बघतात. तर सागर हसतच सईला म्हणतो की तसं काही झालं नसेल, तू काळजी करू नको. मात्र सई म्हणते की पप्पा जर त्या गुंडांनी मुक्ताईला पुन्हा त्रास दिला तर? आणि ते ऐकून बापू आणि इंद्राला तर धक्काच बसतो. ते सागरला विचारतात की नक्की काय झालं होतं काल? आणि मग त्यावर सागर त्यांना घडलेला सगळा प्रकार सांगतो. त्यामुळे हे दोघेजण खूप घाबरतात. सईसुद्धा घाबरलेली असते, पण सागर त्यांना धीर देत म्हणतो की काळजी करू नका, असं काही होणार नाहीये. तर कालच्या प्रसंगामधून सागर सुखरूपपणे वाचला म्हणून इंद्रा लगेच देवीचे आभार मानते आणि सागरला सांगते की यापुढे माझ्यापासून काही लपवायचं नाही. त्यावर तो हो म्हणतो. त्यानंतर इंद्रा पुन्हा मुक्तावर चिडते. मात्र बापू तिला शांत राहायला सांगतात आणि मग ते सागरला म्हणतात की तू एकदा गोखलेंकडे जाऊन ये, मुक्ता कुठे गेली आहे हे त्यांना कदाचित माहिती असेल, पण त्यांना बाकी काही सांगू नको. त्यावर सागर हो म्हणतो आणि मग तो पुरू माधवीकडे जातो. माधवी दरवाजा उघडत सागरला विचारते की काय झालं, प्लीज तुम्ही घरात या. पण सागर म्हणतो की नाही, फक्त मला एवढंच विचारायचं होतं की मुक्ता इथे आहे का? त्यावर माधवी म्हणते नाही, पण काय झालं, ती अजून घरी आलेली नाही का? त्यावर सागर म्हणतो नाही, म्हणूनच मी इथे बघायला आलो. त्यावर माधवी त्याला सांगते की काळजी करू नका, कदाचित ती एखाद्या सर्जरीमध्ये असेल, तिचा फोन लागला की नाही? त्यावर सागर नाही म्हणतो. तर माधवी म्हणते की मुक्ता नक्कीच सर्जरी करत असेल, तुम्ही काळजी करू नका. त्यावर सागर म्हणतो ठीक आहे आणि तो तेथून निघून जातो. तर माधवी लगेच पुरूला आवाज देत बाहेर बोलावून घेते. दुसरीकडे सागर क्लिनिकमध्येही कॉल करत असतो, पण तिथे कोणीही त्याचा कॉल रिसीव्ह करत नाही. तो सतत मुक्तालासुद्धा कॉल करत असतो, पण तिचा फोन स्विच ऑफ असतो. त्यामुळे मग सगळे अजूनच काळजीत पडतात. माधवी आणि पुरूसुद्धा त्या ठिकाणी येत विचारतात की काय झालं, मुक्ता अजून घरी आली नाही का? त्यावर बापू म्हणतात नाही ना, आणि तिचा फोनही बंद आहे. त्यामुळे माधवी त्यांना सांगते की कदाचित ती एखाद्या सर्जरीमध्येच असेल. पण ते ऐकून इंद्रा खूप चिडते. ती पुन्हा म्हणते की आज ती लवकर घरी येणार होती पण नाही आली, माझ्या मैत्रिणींसाठी जेवण बनवणार होती पण नाही बनवलं, तिच्यामुळे माझ्या मैत्रिणी उपाशी घरी गेल्या. आणि ते ऐकून पुरू आणि माधवी खाली मान घालतात. तर बापू इंद्राला थोडा वेळ शांत राहा असं सांगतात आणि मग त्यानंतर ते माधवी आणि पुरूलासुद्धा म्हणतात की तुम्ही काळजी करू नका, तुम्ही घरी जाऊन आराम करा.
मुक्ता आली की आम्ही कळवतो तुम्हाला. पुरू म्हणतो की घरी जाऊनही आम्ही काळजीच करत बसणार ना, त्यापेक्षा इथेच थांबतो. आणि मग ते सगळेजण आतमध्ये जाऊन बसतात. तर इंद्रा माधवीला म्हणत असते की लग्नाआधीसुद्धा ही पोर अशीच करायची का? त्यावर माधवी म्हणते नाही हो, नक्कीच काहीतरी इमर्जन्सी आली असेल म्हणून ती अशी वागली, नाहीतर ती असं नाही करत. जर तिला उशीर होणार असेल तर मॅसेज करते. मात्र इंद्रा त्यावर विश्वास ठेवत नाही. मुक्ताच्या वागण्यामुळे ती खूप चिडलेली असते. त्यानंतर बराच वेळ होतो, सगळेजण मुक्ताची वाट बघत असतात. सईसुद्धा झोपलेली नसते. इंद्रा आणि माधवी तिला समजवतात की बाळा तू जाऊन झोप, पण ती काही ऐकत नाही. ती म्हणते की जोपर्यंत मुक्ता आई येणार नाही तोपर्यंत मी नाही झोपणार. आणि त्यामुळे इंद्रा म्हणते की तिच्याशिवाय ही झोपतच नाही, आमचा नाही पण निदान पोरीचा तरी विचार करायचा ना. आणि मग त्याचवेळी सईला झोप येते आणि ती खाली पडणार इतक्यात सागर तिला सावरतो आणि मग तो सईला उचलून घेऊन तिच्या रूममध्ये जातो. आणि मग त्यानंतर मुक्ता घरी येते. मुक्ताला बघून इंद्रा, पुरू, बापू यांच्या जीवात जीव येतो. तर मुक्ता सगळ्यात आधी पाणी प्यायला जाते. बापू आणि माधवी लगेच तिच्याकडे जातात. ते मुक्ताला विचारत असतात की कुठे होतीस तू बाळा, तुला एवढा उशीर का झाला? तर इंद्रासुद्धा विचारत असते की आज तू लवकर घरी येणार होती ना, मग काय झालं? तर बापू म्हणत असतात की तुझा फोन का बंद आहे? त्यावर मुक्ता शांतपणे पाणी पीत त्यांना एका एका प्रश्नाचं उत्तर द्यायला सुरुवात करते. ती सगळ्यांना खोटं सांगते की एक म्हातारा माणूस होता, त्याला ट्रीटमेंटची गरज होती, पण तो हॉस्पिटलमध्ये येऊ शकत नव्हता, म्हणून मग मीच त्याच्या घरी गेले आणि तिथेच माझ्या फोनची बॅटरी डेड झाली, त्यामुळे मला तुम्हाला काही कळवता देखील आलं नाही. त्यावर माधवी आणि पुरू म्हणतात ठीक आहे, पण पुन्हा असं करू नको, जर उशीर होणार असेल तर निदान मॅसेज तरी कर. आणि मग ते तेथून निघून जातात. तर मुक्ता बापूंची माफी मागत म्हणते की बापू मला माफ करा, माझा फोन स्विच ऑफ झाला होता, इमर्जन्सी आली होती म्हणून मला जावं लागलं. तर बापू म्हणतात काही हरकत नाही. इंद्रा मात्र मुक्तावर खूप चिडलेली असते आणि ती मुक्ताला चार शब्द पुन्हा एकदा सुनावते. त्यामुळे मग मुक्ता तिचीसुद्धा माफी मागते. सागर मात्र काहीच बोलत नसतो, तो रागातच मुक्ताकडे बघत असतो. आणि मग मुक्ता आणि तो त्यांच्या रूममध्ये जाण्यासाठी निघतात. त्यावेळी मुक्ता त्याला सईबद्दल विचारते, तर सागर म्हणतो की तुमची वाट बघून बघून ती शेवटी झोपून गेली, तिला आज तुमची खूप आठवण येत होती, तुम्ही तिला हवे होता. आणि ते ऐकून मुक्ताला वाईट वाटतं आणि मग ती सईच्या रूममध्ये जाते. सई शांतपणे झोपली आहे हे बघून ती तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणते की माझं बाळ माझी वाट बघतच झोपी गेलं. आणि तिचा आवाज ऐकून सईला जाग येते.
ती पटकन मुक्ताला मिठी मारत विचारते की मुक्ता आई कुठे होती तू, मला सोडून कुठे गेली होती? त्यावर मुक्ता म्हणते की बाळा, मी तुला कधी सोडून जाईल का? एक इमर्जन्सी आली होती म्हणून मला जावं लागलं. आणि मग त्यानंतर ती सईला तिच्या मांडीवरच झोपवते. पण त्यानंतर तिच्या मनात पुन्हा स्वाती आणि तिच्या नवऱ्याचाच विचार येतो. त्यांना या सगळ्यातून कसं बाहेर काढायचं, 15 लाख रुपये कसे उभे करायचे याचाच ती विचार करत असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी ती स्वयंपाक बनवत असते आणि त्याचसोबत सईसाठी पास्तासुद्धा. मग सागरही ऑफिसला जाण्यासाठी तयार होऊन त्या ठिकाणी येतो. मुक्ता त्याला नाश्ता देते. तर सागर म्हणत असतो की काल आईच्या मैत्रिणी घरी येणार होत्या, त्या आल्यासुद्धा, मात्र तुम्ही घरी नव्हता, तुम्ही त्यांच्यासाठी काही जेवणही बनवलं नव्हतं, त्यामुळे त्या तशाच निघून गेल्या. सईसुद्धा खूप घाबरली होती, कारण काल तिला तुम्हाला एक सरप्राईज द्यायचं होतं, पण तुम्ही घरी आलाच नाहीत. पण एकदा गेलेली वेळ परत येत नाही एवढं लक्षात ठेवा. आणि त्यावर मुक्ता खाली मान घालूनच हो म्हणते. त्याचवेळी सई त्या ठिकाणी येते. ती फ्रीजमधून तो केक बाहेर काढते आणि केक बघून मुक्ता खूप खुश होते. ती विचारते की हा केक कोणी बनवला? त्यावर सई सांगते मी आणि पप्पाने तुझ्यासाठी, कारण काल तुमच्या लग्नाची फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरी होती ना. आणि त्यावर मुक्ता हसतच हो म्हणते. मग सई मुक्ता आणि सागरला केक कट करायला सांगते. सईच्या आनंदासाठी ते दोघेजण एकत्र केक कट करतात, सईला भरवतात. त्यानंतर बापू आणि इंद्रासुद्धा त्या ठिकाणी येतात. मुक्ता सईला नाश्ता देते आणि इंद्राला विचारते की तुमच्यासाठी मी थालीपीठ बनवू का? मात्र इंद्रा नकार देते आणि रागातच तेथून निघून जाते. तर दुसरीकडे सावनी मुद्दाम आदित्यला म्हणत असते की मला सईची खूप आठवण येत आहे, तू प्लीज तिला कॉल करून तिच्याशी बोल ना. आणि मग ती स्वतःच मुक्ताला कॉल करते आणि तिला सांगते की आदित्यला सईसोबत बोलायचं आहे, त्याला तिची खूप आठवण येते, प्लीज त्याला थोडा वेळ तिच्याशी बोलू दे. पण त्यावर मुक्ता काहीच उत्तर देत नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.